बाबानं जोड आणली, भारी जोड आहे बाबाकड. बाबा गावरान आहे ना?
गावरान.
गावरान आहे. बघा भारी जोड आहे. बाबाची जोड अं, घ्यायची असेल तर बाबाला कॉन्टॅक्ट नंबर आपण विचारू आणि बाबाला किंमत पण आहे. बैल खरंच शेती कामाला चांगले आहेत बरं का. दादा हाणले आहेत का फुल?
काही काम करून घ्या त्यांच्याकडून.
तुम्ही मागच्या वेळी आलते का नव्हते? नाही ना, आज पहिली बारच आलेले आहेत बोधेगाव बैल बाजारामध्ये. तर अं, जोड जर आज विकली नाही तर अं, बघा अं, त्याला कॉन्टॅक्ट नंबर विचारू. आणि किंमत काय सांगितली? नव्वद हजार रुपये. नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली. शेती कामाला फुलं आणलेले का?
काही काम करून घ्या त्यांच्याकडून. ओळं पाडत आपले माघारी.
वळं पाडल्यावर माघारी.
माघारी. हा, शेतीमध्ये उभा राहायचं आणि ओळं पाड कधी असं वाळतानी तरी आपले माघारी.
हां हां माघारी घेणार बाबा म्हणते शंभर टक्के. खोड नड सगळं मालकाचं, काही जर निघलं तरी
समज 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 काय असेल नसेल ते काय हे असलं तरी.
तर ठीक आहे. जोड बघून घ्या, भारी जोड आहे. कामाला शेती कामाला त्याला चांगली आहे. बाबा गाव कोणतं म्हणले बाबा?
मीठ सांगली, मीठ सांगली.
मीठ सावंगीची येतं. मीठ सावंगी म्हणले तुम्हाला जर बीड भागाकडे जायचं पाथर्डी साईडला जर ही जोड लागत असेल तर ठीक आहे.
हा, ही आपलं पा- भगवानगडाजवळ.
संपर्क नंबर द्या दादा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बेचाळीस शहाण्णव चव्वेचाळीस.
कमी जास्त होईल ना?
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल. बाबाची बैल जोड आहे, खरेदी करा आणि संपर्क करा, फोन करा त्यांना जास्तीत जास्त.